नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. कडधान्याची यंदा दुप्पट आयात, केंद्र सरकारकडून दर नियंत्रणाचे प्रयत्न, एकतीस हजार कोटींवर खरेदी. भारताने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आधीच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास दुप्पट म्हणजेच पंचेचाळीस लाख टन कडधान्याची आयात केली आहे. दूध अनुदानाचे आतापर्यंत एकशे शहात्तर कोटींवर वितरण, दहा मार्चपर्यंतच्या दुधाला मिळणार मदत. दुधाला कमी दर मिळत असल्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदानाचे आतापर्यंत एकशे शहात्तर कोटी ब्याण्णव लाख रुपये राज्यातील दोन लाख बहात्तर हजारांवर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहे. उन्हाळी सोयाबीनची गेली हवा, राज्यातील लागवड क्षेत्रात यंदा तब्बल नव्वद टक्के घट. राज्यामध्ये गेल्या काही वर्षात उन्हाळी सोयाबीन लागवडीची हवा तयार झाली होती. उन्हाळ्यात सोयाबीन बीजोत्पादन हा ट्रेंड झाला होता. मात्र ही पीक पद्धती उन्हाळ्यामध्ये परवडणारी नसल्याचे लक्षात येताच हा ट्रेंड यंदा अचानक नाहीसा झाला आहे. केसर आंबा प्रति क्विंटल बारा हजार रुपयांवर, मागणी चांगली, दर सुधारण्याची शक्यता. तसेच लग्नसराईमध्ये उन्हाळ्यामुळे बटाट्यांच्या मागणीमध्ये वाढ, दरामध्ये सुधारणा, दररोज पाचशे क्विंटलपर्यंत आवक. कापसाची पंचवीस लाख क्विंटलची आवक, वर्धा जिल्ह्यातील सात हजार समित्यांमधील स्थिती. संततधार पाऊस, अतिवृष्टी यामुळे गेल्या हंगामातील कापसाची प्रत खालवत तसेच उत्पादनामध्ये मोठी घट बघायला मिळत आहे. असे असतानाही जिल्ह्यातील सात बाजार समित्यांमध्ये आतापर्यंत पंचवीस लाख एकोणीस हजार दोनशे सत्तर क्विंटल कापसाची आवक नोंदवण्यात आली आहे. ज्वारीच्या दरात निम्म्याने घट, पेरा वाढल्याचा परिणाम, दोन हजार नऊशे बावन्न रुपयांपर्यंत दर. सोनपेठ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बुधवार रोजी ज्वारीची सतरा क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटलला किमान दोन हजार सातशे साठ ते कमाल दोन हजार नऊशे बावन्न रुपये तर सरासरी दोन हजार आठशे एकोणीस रुपये दर मिळाला आहे. तसेच ताडकळस बाजार समितीमध्ये शुक्रवार रोजी ज्वारीची सत्तर क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटल किमान दोन दोन हजार शंभर ते कमाल दोन हजार सहाशे एकावन्न रुपये तर सरासरी दोन हजार चारशे रुपये असा दर मिळाला आहे. डीबीटीच्या कक्षा विस्तरण्याच्या हालचाली, नियंत्रणासाठी नोडल एजन्सी नेमण्याचा विचार. तेलंगणा तसेच छत्तीसगडच्या धर्तीवर वस्तुरूपात लाभ देण्याचा प्रयत्न. शेवगाव तालुक्यात शेअरमध्ये फसवणूक, तक्रार नोंदवण्याचे पोलिसांचे आवाहन, काही एजंट गावातून पसार. शेअर बाजारामध्ये ज्याच्याकडे गुंतवणूक केली तो एजंट गायब झाल्याने दोन दिवसात आंतरवली लाड जळगाव येथे एजंटच्या कार्यालयाची तोडफोड झाल्याचा प्रकार घडला आहे. कीटकनाशक माहितीपत्रकातील अक्षरांचा आकार तपासणार. कीटकनाशकांच्या लीफलेटवर इंग्रजी किंवा स्थानिक अथवा राष्ट्रीय भाषा म्हणून हिंदी असावी, परंतु ती अनेक भाषांमध्ये असते, त्यांची फॉन्ट साईज आठ असावी असे केंद्राच्या धोरणात आहे. तसे पत्र केंद्राच्या कृषी मंत्रालयाकडून मिळाले, त्या आधारे राज्याच्या गुणवत्ता नियंत्रण विभागाकडे पत्रव्यवहार केला, त्यांनी त्याची दखल घेत आता तपासणीचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. विदर्भात गारपिटीचा इशारा, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य. वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा असलेले शहर बघा: अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले येलो अलर्ट शहर बघा: सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली.
मराठवाड्यात फळे पिकांवर अवकाळीचा पुन्हा आघात. आंबा बागांचे सर्वाधिक नुकसान, भाजीपाला रब्बी पिकांनाही फटका. पैठणमध्ये शेतकऱ्यांचे सव्वा लाखाचे नुकसान झालेले आहे. वादळी वादळी वाऱ्यांमुळे पैठण तालुक्यातील चंगतपुरी शिवारातील हरिश्चंद्र दत्तू नाटकर यांच्या शेतात शंभर आंब्यांची झाडे आहेत. वादळी वाऱ्यांमुळे मोठी फळगळती झाली. त्यांचे अंदाजे एक लाख पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. नाशिकमध्ये सुद्धा अवकाळीचा सातशे एकोणतीस हेक्टरला फटका बसला आहे. गेल्या आठवड्यात जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे सुरगाणा, पेठ व व त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये एकशे सात गावातील सातशे एकोणतीस पॉईंट साठ हेक्टरवरील पिके व फळपिकांचे नुकसान झालेले आहे. कांदा काढणीचा दर एकरी बारा हजार रुपयांवर, वजनदारी वाढूनही मजुरांचा तुटवडा, शेतकरी संकटात. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात कांद्याच्या काढणीला वेग आला आहे. कांदा काढणीसाठी इतर जिल्ह्यातील मजूर कांदा उत्पादकांच्या शेतात दाखल झालेले आहे. हे मजूर सद्यस्थितीमध्ये प्रति एकर बारा हजार रुपये याप्रमाणे कांदा पीक काढण्याची मजुरी घेत आहेत. कोश उत्पादनामध्ये यंदा अठ्ठावीस टनांनी वाढ. ऊसतोड मजूर गावी परतल्याने यंदा मतदानाचा टक्का वाढला. राज्यातील आठ ते दहा जिल्ह्यांत प्रभाव. खर्चात सुद्धा होणार बचत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.